Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
शिंदखेडा तालुक्यातील खलाणे परिसरातील तमाम महिला माता भगिनींच्या सर्वांगीण विकासासाठी जय विजय महिला पतसंस्था खलाणे येथे माजी सरपंच सौ मीनाबाई विजय टाटिया यांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने सुरू करीत आहोत. तरी महिला पतसंस्थेत नॅशनल बँकेच्या धर्तीवर अल्प व्याजदर आकारले जाईल. महिलांना गाई, म्हशी, शेळीपालन सोबतच पापड, कुरडई, शेवाई यांसारखे लघुउद्योग सुरू करून उद्योग क्षेत्रात प्रगती करता येईल. सुरळीत कारभार आणि भ्रष्टाचार विरहित ही पतसंस्था असेल तरी महिलांनी या सुवर्ण संधीचा फायदा घेण्याकरिता जय विजय महिला पतसंस्थेचे सभासद होण्याकरिता पुढील कागदपत्र जमा करावीत. Aadhaar card xerox, PAN card xerox, ration card xerox, 4 photo आणि सभासद फी 1100 रुपये. संपर्क रंजना किशोर माळी, मोबाईल नंबर 9359480691.